श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. रोज तर लवकर उठतेच मी, पण आज रोजच्यापेक्षा लवकर जाग आली, म्हणून पटपट स्वयंपाक करूया म्हटलं. जेवणात आज शिमला मिरची करत होते आणि रोज तर साध्या पद्धतीने मिरची करतो, पण आज भरून करावी म्हटलं, कारण मला आज मिळणार होती एक खुशखबर. थोडं लेटच झालं होतं, पण आजचा दिवस माझ्यासाठी खरंच आनंदाचा होता, म्हणूनच मला उत्सुकतेने लवकर जाग आली. परवा अहोनी बाजारातून आणायच्या काही गोष्टी विसरल्या होत्या. मग मी म्हणत होते, खायचं विसरत नाही, मग आणायच्या कसं काय विसरता? मला म्हटले, तूही चल माझ्याबरोबर. जाताना आईंचं पंजन घेतलं, कारण ते तुटलं होतं, मग त्याला रिपेरी करावं म्हटलं. आता गावात चाललोय तर मुलांच्या शाळेत जरा त्यांची प्रगती कशी आहे हे विचारून जावं म्हटलं. हे बघा, माझं पिल्लू कसं अभ्यास करत बसलं होतं. वेळच्या वेळी जाऊन मुलांच्या शाळेत त्यांची विचारपूस करणं, शिक्षकांना भेटणं, मुलं शाळेत व्यवस्थित अभ्यास करतात का हे विचारणं मुलांच्या पालकांची जबाबदारी आहे. शिक्षकांना भेटून आम्ही निघालो. ज्वेलर्समध्ये आईंचं पंजन दिलं. आई तशाच 4 दिवस फिरत होत्या, म्हणून मी रिपेरीसाठी पंजन आणलं होतं. तिथून थोडा राहिलेला बाजार करून घेतला. अहोंना घरात 2-3 दिवसातून काहीतरी स्पेशल लागतंच. मग तिथून घरी आलो तर हे लवकर माझ्या मागून येतच नव्हते. म्हटलं या नाही तर नाकावर बुक्कीच बसेल. आणि शेवटी खुशखबर मिळालीच. माझं हे स्वतःचं चॅनल आज मॉनिटाईज झालं. हे आमचं दुसरं चॅनलही तुमच्या उदंड प्रेमामुळेच आज मॉनिटाईज झालं. आणि माझ्या आमच्या ताईंच्या चेहऱ्यावर आनंद बघा किती झळकत होता. आमचे आहो तर आनंदाने गाणंच म्हणत होते. माझं हे चॅनल तुमच्या प्रेमामुळे 2 महिन्यात मॉनिटाईज झाले आणि यात तुमच्याबरोबर आहोंचा सुद्धा खूप सपोर्ट होता. आणि माझं काहीतरी चांगलं झालं म्हणून हे तर मला घेऊन नाचायलाच लागले. खरेच तू पुढे जा, मी तुझ्या पाठीमागे आहे, असा सपोर्टिव्ह नवरा भेटणे म्हणजे माझं नशीबच आहे. त्यांनी स्वतःचं तर नाव केलंच आहे, पण मलाही पाठिंबा देऊन आज माझीही ओळख निर्माण केली. आई दुकानातून आल्यावर त्यांचा आशीर्वाद घेतला आणि आईला पार्टी म्हणून सरबत आणलं होतं. तर आई म्हणतात, असंच सगळं चांगलं हो आणि मला रोज सरबत मिळो. मग आईंना म्हटलं, रोज एकदा नाही दोनदा देते तुम्हाला सरबत. मग माझ्या स्वामींजवळ साखर आणि गोड बर्फी ठेवली, त्यांचा आशीर्वाद घेतला. आज जे काही चांगलं घडत आहे माझ्या आयुष्यात ते स्वामींच्या सानिध्यात आल्यापासून चालू झालं आहे. माझं तर स्वामींच्या पुढे डोळे भरून आले होते. मग रात्री असा हार करायला घेतला उद्या स्वामींना अर्पण करण्यासाठी. मंडळी, तुमच्या प्रेमामुळे माझं चॅनल मॉनिटाईज झालं. अजून यानंतर भरपूर प्रोसेस असते, तीही हळूहळू नक्की होईल. तुमचा आशीर्वाद कायम असू दे. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.